साठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले श्री कृष्णात खोत यांना मी आता विनंती करेन की त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, खरं तर या कार्यक्रमासाठी सर्वात उशिरा येणार आणि पहिला बोलणार असं काहीतरी माझं झालेलं दिसतंय. हां, भारत पाटणकर, मेधाताई, बाबा आढाव ही सर्व मंडळी व्यासपीठ. मी भारत पाटणकरांच्या गावामध्ये बोलायला शिकलो हे मी भारत पाटणकरांना आज सांगतो, कारण कासेगावमध्ये नागनाथ अण्णांची एक इलेक्शन होती. त्या इलेक्शनमध्ये मी नुसताच त्या सोनवडीच्या शाळेमध्ये सर्व्हिसला लागलो होतो आणि कासेगावचा बूथ माझ्या वाटणीला आला होता आणि त्या बूथवर मी होतो. आणि भारत पाटणकर आणि गेल आंबेड यांच्या समवेत आणि इंदुताई त्यावेळा होत्या, त्यावेळी मी त्यांच्या घरात वावरलेलो आहे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट ही एक्क्याण्णवची साधारण गोष्ट आहे. सर्वांना मी वंदन करतो. मी खरं तर रिंगाण या कादंबरीच्या अगोदरची माझी असणारी अवस्था आणि मी रिंगाण कादंबरीमध्ये काय मांडले हेच फक्त मी वाचून दाखवतो, म्हणजे वेळ कमी जाईल. मी लिहित नव्हतो तेव्हाची रिंगाणची गोष्ट. मी एकोणीसशे नव्वदला क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या संस्थेच्या वतीनं धरणग्रस्तांच्या मुलांसाठी चालवलेल्या वसतिगृहाचा रेक्टर म्हणून नोकरी करत होतो. त्यावेळी वसतिगृहात असणारी धरणग्रस्तांची मुलं आपल्या व्यथा सांगत. अण्णांनी धरणग्रस्तांच्या मुलांसाठी मोफत शिक्षणाची सोय केली होती. यातल्या काही मुलांची गावं धरणात गेलेली, त्यांचं पुनर्वसन झालेलं, पण काहींची गावं अजून धरणाच्या वरच होती. त्या गावांना मी बऱ्याचदा गेलेलो होतो. त्यांना बाजारासाठी किमान पंधरा वीस किलोमीटर चालत बाजाराच्या गावी यायला लागत असे. शनिवारच्या दिवशी या मुलांचे पालक बाजारला आले की मुक्कामाला आणि आपल्या मुलांना भेटण्यासाठी वसतिगृहात येत. त्यांच्या बोलण्यात अनेक गोष्टी यायच्या. मी त्यांच्याबरोबर धरण आणि त्यांचं राहणं याबद्दल बोलायचो. ते मला अनेक गोष्टी सांगत. त्यांचे नातेवाईक लांब कुठल्या तरी गावाला पुनर्वसून गे पुनर्वसन होऊन गेलेले, त्यांच्या आठवणी ते काढत. आपल्यालाही गावातनं घालवण्यासाठी अधिकारी कसे दमवतात ते बोलत. पुनर्वसन झालेल्या नातेवाईकांचे हाल सांगत. म्हाताऱ्या माणसांना माणसांच्या आपलं गाव न सोडण्याच्या गोष्टी बोलत. आपल्याही तेच वाट्याला येणार अशी भीती त्यांच्या बोलण्यात मला दिसायची. आणि अधिकारी आपल्याला जंगलातल्या वस्तूसाठी कसे दमवतात, आपल्याशी कसे वागतात तेही सांगत. माझ्याकडे एक विद्यार्थी होता जो वयाने माझ्यापेक्षा मोठा होता. तो मला खूप गोष्टी सांगायचा. आता तो धरणग्रस्त संघटनेचं काम करतो आहे, डी के.
त्यानं मला त्याच्या धनगरवाड्यावर एकदा नेलेलं. त्यावेळी अस्वलानं पायाचा लचका तोडलेला एक जण धोतराच्या धोतराच्या फडक्यानं पाय बांधून बसलेला होता. कोणत्याही औषध उपचाराशिवाय तो जंगलातनं फिरत होता, आपली दररोजची कामं करत होता. त्यानंच मला वाघाच्या, कोल्ह्याच्या अनेक रंजक कथा यावेळी सांगितलेल्या होत्या. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला ती नोकरी सोडून मी माझ्या गावाजवळच्या शाळेत आलो. पण त्या भागात सतत मला जावं वाटायचं. ज्या ज्यावेळी मी जात असे त्यावेळी मी धरणावर त्याच्या आत जंगलात जात असे. नंतर या धरणावरच्या जंगलात असणाऱ्या वाड्यापाड्यांच्या वाड्यापाड्यांचा भाग राष्ट्रीय अभयारण्य म्हणून घोषित केल्यानंतर त्यांना तिथून उठवलेल्या गोष्टी कळत गेल्या. मी परत अनेकदा गेल्यानंतर उठवलेल्या गावांना भेटून आलो. त्यांची पडझड बघून अस्वस्थ वाटू लागलं. ती मुलं माणसं दिसेनाशी झाली. त्यांची अर्धवट पडलेली घरं त्यांच्या जगण्याच्या खाणाखुणा दिसू लागल्या. वाड्यापाड्यावरची मी माणसं बघितली होती, त्यांचं जगणं बघितलं होतं. मला त्यांच्या जगण्याच्या मागेच मागे राहिलेल्या खाणाखुणा बघून हलून जायला व्हायचं. ती माणसं जशीच्या तशी दिसायची. आणि पुढे काही वर्षे माझा हा परिपाठच झाला. प्रत्येक वर्षी एकदा तरी मी ह्या उठलेल्या वाड्यापाड्यावर जात असे आणि त्यांची पडझड पाहत असे. मी लिहू लागल्यानंतरची माझ्या रिंगांची गोष्ट. मी किमान वर्षातून एकदा तरी ह्या धरणग्रस्त भागात नोकरी सोडून आल्यानंतर अनेकदा मोठ्या सुट्टीत जात होतो. असाच नेहमीसारखा धरणाच्या वरती फिरायला गेलेलो होतो. नेहमीप्रमाणे माझं हे सगळं बघून अस्वस्थ होणं होतंच. दिवसेंदिवस जुन्या वाटा नष्ट होत निघालेल्या दिसत होत्या. नव्याने जंगल खात्यानं केलेल्या वाटा दिसत होत्या. पण अगदी त्या मूळ रहिवाशांना आपल्या मोडलेल्या गावच्या दर्शनासाठी जायचं असेल तर त्यांची परवानगी घ्यावी लागत असे. हे सगळं पाहत होतो. वरती एक धनगरवाडा तेवढा शिल्लक होता, त्यांनाही उठवणार आहेत हे ऐकायला मिळत होतं. असाच एकदा फिरत असताना तेथे एक म्हातारा मला भेटलेला. त्याला मी भेटायला जात असे. तो आता थकलेला होता. त्याचं कोणच नातेवाईक आता जंगलात राहिलेलं नव्हतं. जंगल सगळं रिकामं झालं होतं. सगळी कुठल्या कुठं गेली होती. माझे काम झाले की मी संध्याकाळी रोज फिरायला बाहेर पडत असे. कधी कधी धरणाच्या वर असलेल्या जंगलात जाई. माझ्याबरोबर असणारे काही जण मला या धरणाच्या त्यांनी ऐकलेल्या बघितलेल्या अनेक गोष्टी सांगत. धरणाच्या पाण्यात बुडालेल्या गावाच्या कथा, जंगलातनं उठवलेल्यांच्या गावांच्या कथा, माणसांच्या जनावरांच्या कथा प्रत्येक वेळी जुन्यात नवीन भर पडत होती. मला सतत मी वसतिगृहात रेक्टर म्हणून काम करत असताना तिथल्या मुलांनी सांगितलेल्या अनेक ऐकलेल्या गोष्टी नव्याने आठवत होत्या. ती मुलं, ती माणसं दिसत होती. त्यांना भेटावं असं वाटत होतं. आता जंगल फार वाढलं आहे असे लोक बोलत होते. त्याच्यावरचा पाराही वाढलेला मी बघत होतो.
एके दिवशी मी असाच काम सोडून संपवून तिकडे या अभयारण्यात गेलो होतो. त्या म्हाताऱ्याला भेटायचं आणि यायचं असा बेत होता. मला जाता येता अनेकदा सोडलेल्या म्हैशी दिसायच्या. माझं फारसं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. असतील धरणाच्या खाली असणाऱ्या गावातल्या लोकांच्या चरत आलेल्या असा माझा समज होता. पण इतक्या आत जंगलात गाववाले आपली जनावरं सोडणार नाहीत. त्या दिवशी मला लांबवर इतरवी दिसायच्या तशाच म्हैशी दिसल्या. त्या एकसारख्या एकत्र कळप करून ढुंगण आत करून माझ्याकडं एकटक बघत होत्या. या पाळीव म्हैशी अशा आपल्याकडं का बघतायत हा प्रश्न मला पडला. माझ्या आणि बरोबरच्या माणसांच्या हालचालीकडं त्यांचं बारीक लक्ष होतं. त्यांच्या अंगावरचे केस भरपूर वाढलेले, जवळ जाण्याची भीती वाटत होती. त्यांच्या नजरा आमच्यावरच्या हलत नव्हत्या. या आपल्याकडं अशा का बघतात, ह्या राहतात कुठे, यांना बाकीच्या पाण्याचं प्राण्यांचं भय वाटत नसेल, असे अनेक प्रश्न घेऊन मी त्या म्हाताऱ्याला भेटलो. त्यानं सांगितलं, या म्हैशी वर्षा आता गाव नसलेल्या गावातल्या आहेत. कुठल्या कुठल्या गावातल्या एक जागी आल्यात का एका गावातल्या आहेत ते माहीत नाही, पण त्या माणूस नावाच्या जातीला बघितलं की अशाच बिथरून जातात आणि अशाच एकसारख्या बघतात. माणसांची सावली पडू देत नाहीत आणि माणसानं धाडस करायसारखं त्यांचं आता वागणं राहिलं नाही. पुनर्वसन झालं त्यावेळी त्यांची सोय कुठं करायची म्हणून ही भाकड जनावरं माणसं इथं सोडून परमुलकात गेली. ती भाकड जनावरं आता दूध दुभत्यांची झाली, पण आता ती रानटी जनावरागत माणसांना आपल्या जवळ फिरकू देत नाहीत. हे त्या म्हाताऱ्याचं बोलणं आणि त्या जनावरांचं वागणं माझ्या डोक्यात अनेक दिवस गोंगावत होतं. मला वाटतं हेच माझ्या पहिल्या माझ्या लिहिल्या मनाच्या डोक्यात पडलेलं ह्या रिंगाण कादंबरीचं बीज होतं. मला हा पाळीवचं रानटी होण्याचा उलटा प्रवास खूप महत्त्वाचा वाटायला लागला आणि पुढे मी या आशयाची एक वसप नावाची मौच्या दिवाळी अंकात कथा लिहिली. ही कथा अनेकांना आवडलेलं कळालं. साहित्य क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांच्या बद्दल यांच्या प्रतिक्रिया आल्या. पण या कथेचा संदर्भ म्हणून विज्ञान लेखक सुबोध जावडेकर आणि डॉक्टर आनंद जोशी न्यूरोसर्जन यांनी लिहिलेल्या मेंदूतल्या मनात या पुस्तकातल्या एका संशोधनपर लेखासाठी त्यांना उपयुक्त वाटला हा लेख, ही कथा, आणि मला त्यांनी फोनवरून संपर्क केला. त्याच्याशी बोलल्यानंतर मला एक वेगळीच दिशा या लेखनासाठी मिळाली. त्यावेळेपासून मी याचा आणखी विचार करायला लागलो. त्यांनी उत्क्रांतीबाबत नव्या दिशेचा शोध घेताना असं लिहिलं आहे की प्राणी जन्माला येताना शरीरात आवश्यक तसे बदल करून जन्माला आला खरा, पण तरीही परिस्थिती बदलली, मूळ पदावर आली तर पूर्ववत होण्याची त्यांच्यात असलेली क्षमता ते प्राणी नेहमी टिकवून धरतात. समजा काही अघटित अघटित घडलं, अगदी पृथ्वीवरून मानवजात नामशेष झाली आणि हे आता अजिबात शक्य अशक्य नाही.
आणि परत जंगलात जावं लागलं तर त्याची तयारी होती. तशी सोय निसर्गानं प्रत्येकाच्या मेंदूच्या गर्भात गुपचूप करून ठेवलेली आहे, अशा पद्धतीचं असे ही कथा सांगते असं त्यांनी मला सांगितलं. उत्क्रांत होत असताना प्राणी चार पावलं पुढं गेला, आलाय खरं, पण आवश्यकता पडली तर दोन पावलं मागं जायची पाळी त्याच्यावर आली तर ते शक्य त्याच्या मेंदूत आहे. ही सोय निसर्गानं करून ठेवली आहे आणि ती करताना निसर्गानं शोधून काढलेला हा मार्ग खरोखर अजब आहे. हे रानमांजराबाबत त्यांचं संशोधन होतं. त्या संदर्भात त्यांनी ह्या माझ्या कथेचा वापर केलेला होता. दहा बारा वर्षापूर्वी तिथं धरण बांधताना काही गावं उठवली उठवली होती. गावातल्या लोकांनी पाळलेल्या पण भाकड असणाऱ्या म्हशी गाव सोडताना तिथे सोडून दिल्या होत्या. काही वर्षानंतर परत आणायला गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या म्हशी आता पाळीव राहिल्या नाहीत, त्यांच्या रान म्हशी झाल्या होत्या. गोलाकार रिंगाण करून रेडकाना मध्ये घेऊन त्यांचं संरक्षण करणं, रान कुत्र्यासारखी वन्य जनावरं आली तर त्यांच्यावर शिंगाने हल्ला करून त्यांना पळवून लावणं, अशासारख्या गोष्टी त्या तरबेज झाल्या होत्या. त्या पाळीवच्या रानटी होत दोन पावलं मागं जाऊन पुन्हा जंगलातलं जीवन जगण्यासाठी तयार झाल्या होत्या का, असा प्रश्न सातत्यानं माझ्या मनात पडायला लागला. हे वाचून माझा उत्साह वाढला. माझ्याकडं बीज होतं, म्हाताऱ्याचं बोलणं होतं, अशा अनेक नव्या विचारांची भर पडत गेली. आणि मग मी ह्या लेखनाच्या कादंबरीच्या अंगा कादंबरीच्या अंगानं मी ह्याचा विचार करू लागलो. आणि मग मला वसतिगृहामध्ये नागनाथ अण्णांनी नोकरी दिली होती, त्याचा उपयोग झाला. परत परत मी हा भाग धुंडाळू लागलो. या परिसराचं सुनसानपण, त्याची घालमेल कागदावर येताना आणखीन अशांत होऊ लागलो. या सगळ्याचा सारांश काढता येतो का ते बघू लागलो. या सारांशाचा भयान शांततेनं माझ्यात कोलाहल निर्माण केला. यातून मी वेगळा होऊ शकलो नाही. एका लोककथेत गिबरू नावाचं एक पात्र आहे. पावसात भिजून ओले चिंब होण्याचे टाळण्यासाठी गिब्रू नदीत उडी घेतो. लेखकाच्या लेखनाचं मूळ या गिब्रूच्या नदीत उडी मारण्यात आहे, अशी माझी अवस्था ह्या धरणग्रस्त मुलांनी करून ठेवली होती. हा माझा पासपोर्ट होता. माझ्या आहे त्या जगातून एका दुसऱ्या जगात जाण्याचा माझ्याच कधी काळी मी शिकवलेल्या किंवा मी राहत असलेल्या मुलांनी मला दिलेला तो पासपोर्ट होता. जे प्रत्येकाच्या आत वसलेला असतोच, त्यात तो प्रवेश करता येतो का ते प्रत्येकानं बघायचं असतं. आम्ही कितीही आधुनिक झालो तरी आपल्याला मोकळी हवा अजूनही हवी हवीशी वाटते आहे. मोकळं आकाश हवं वाटतं आहे, आपली माती हवी वाटते आहे, आपल्या मुळांचा शोध घ्यावा असं वाटतो आहे. आपण या गोष्टीकडे व्याकुळ होतो आहे, या गोष्टीसाठी, या हरवलेल्या गोष्टीसाठी भावूक होत असतो. हे आपल्या हातातून कधी निसटून गेलं आणि आपलं विस्थापन कधी झालं हे कळत नाही.
आणि मला आपण ज्या काळातून जातो आहे त्या काळाचं स्थलांतर, विस्थापन हे सर्वात मोठं रूपक वाटतं आहे. हे हिंदीतले कवी समीक्षक विजयकुमार म्हणतात तेच मला दिसू लागतं आहे. किंबहुना ते जे म्हणतात, माणसाचं त्याच्या स्वतःच्या भूतकाळापासून, मुळापासून परंपरा, परिवेश, भाषा, संस्कृती, नातीगोती, गल्लीबोळातून आणि शहरातून विस्थापन होतंय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचं त्याच्या स्मृतीपासून विस्थापन होतंय. आमच्या समकालीन अवस्थेत प्रत्येक असामान्य कलाकृतीमध्ये लेखक प्रामुख्याने एक शरणार्थी आहे. तो दारोदार भटकणारा एक निर्वासित आहे, जो आपल्या संदुकासह सामानासह सर्व खूप गल्लीबोळातून, शहरातून आणि काळाला घेऊन जीवनमूल्यांना आणि असंख्य विश्वासांना आपल्या खांद्यावर वाहून नेतोय. या सगळ्या गोष्टी त्याला एक सजीव आणि स्पंदनशील माणसाच्या रूपात व्यक्त करता आल्या आहेत. सगळीकडे असत्य, विकृती आणि तोडाफोडीच्या विध्वंस परिस्थितीत तो आपलं हे सामान वाचवू पाहतोय. इथल्या शक्ती केंद्राचं प्रचारतंत्र एवढं भयावह आहे की ते नाहीशा होणाऱ्या सर्व गोष्टींना एका सहज प्रक्रियेत रूपांतरित करत असतात. प्रत्येक मूलभूत संकट आमच्यासाठी केवळ एक वस्तुस्थिती होऊन जाते. आम्ही सारं काही विस्मृतीत घालवण्यासाठी शापित झालो आहोत. अशा परिस्थितीत जर एखादी कलाकृती आमच्या कुठल्याही राहून गेलेल्या सामानाकडं, हरवलेल्या वस्तूकडं निर्देश करत असेल तर विजेच्या कल्लोळासारखा हा अनुभव असतो. आणि आतापर्यंत ह्या जगाच्या पूर्ण चित्र आम्हाला दाखवलं जात होतं ते किती खोटं आणि किती विश्वासघाती हो घातकी होतं याची कल्पना येते. एक सामान्य एक असामान्य कलाकृती आम्हाला ढासाळलेल्या भग्नावस्थेतून सत्याची पुनर्रचना करण्याचं प्रोत्साहन देते. त्यातला आशय नेहमी आठवण करून देतो की मी कुठून कुठून कशा प्रकारे विस्थापित होत राहिलो आहे. आम्हाला या जगाची आपल्या पद्धतीनं पुनर्रचना करायची असते. ही जागृत झालेली इच्छा आपल्या जीवनातील एक मूलभूत आणि अनन्यसाधारण गोष्ट असते. त्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आणि मला असं वाटतं यातून बाहेर पडायचं आणि माझ्या विस्मृतीत गेलेल्या घराकडं परत जायचं. रिंगाण कादंबरीतला देवाप्पा आणि म्हैस हीच गोष्ट अधोरेखित केली करते आहे असं मला वाटतंय. याच आपल्याजवळ असणाऱ्या आदिशक्तीची अंतर्प्रेरणा महिषी महिषीला मिळालेली आहे. त्यानेच ती शक्ती अनेक पटीने वाढत गेली, वाढवत नेली, म्हणूनच ती स्वतःला पुनर्स्थापित करू शकली. हीच नव उत्क्रांत उत्क्रांतवादाची दिशा आहे. देवापाला लढाईत उतरावंच लागणार आहे. हरला तरी, नष्ट झाला तरी परत परत ही लढाई लढत राहावी लागणार आहे. आणि ही लढाई परत परत लढणं हीच त्याची उत्क्रांत दिशा आहे.
मला वाटतं कोणत्याही लेखकानं कोणतीही गोष्ट नष्ट होण्याच्या काळजीपेक्षा ती गोष्ट नष्ट होण्यापर्यंतच्या काळजीचं वर्तमान अधोरेखित करायचं असतं. मला वाटते रिंगाणमध्ये मी हे वर्तमान अधोरेखित करायचा प्रयत्न केलाय. हे काळजीचं वर्तमान अधोरेखित करण्याची क्षमता मला वाढवता येईल का याचा सातत्यानं मला विचार करावा लागेल. आणखीन एक, कादंबरी हा निव्वळ वास्तवाची नव्हे तर अस्तित्वाची तपासणी करणारा श्रेष्ठ साहित्य प्रकार आहे. मला वाटतंय मी त्यासाठी ह्या प्रकाराचा उपयोग केलाय. कादंबरीकार हा मानवी अस्तित्वाचा नकाशा तयार करत करत त्याच्या शक्यतेचा शोध घेणारा शोधक असतो. रिंगाणनं मला तो शोध घेता आलाय का याचा मी प्रयत्न करतोय किंवा मी त्याचा विचार करतोय. मला असं वाटतंय त्यातला देवाप्पा ह्यात कुठंतरी बसलेला असेल, आपल्यात कुठंतरी दडलेला असेल, त्यानं परत उत्क्रांत होण्याची गरज आहे. विस्मृतीत जाऊन चालणार नाही, स्मृती नेहमी सदैव जागी ठेवली पाहिजे असं मला वाटतंय. मला ह्या ठिकाणी तुम्ही बोलवलं, तुम्ही शांतपणे माझं मनोगत ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद.